अजिंक्य फिटनेस येथे जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त 26 तासांचा सूर्यनमस्कार साखळी रिलेचे आयोजन. आज 16 फेब्रुवारी म्हणजे जागतिक सूर्यनमस्कार दिन. या दिवशी रथसप्तमी असल्याने अकोला शहरातल्या अजिंक्य फिटनेस येथे आज 16 फेब्रुवारी सकाळी 6 वाजता पासून ते 17 फेब्रुवारीच्या सकाळी 8 वाजेपर्यंत असे 26 तासांचा सूर्यनमस्कार साखळी रिलेचे आयोजन करण्यात आले असून या साखळी रिलेत 2000 स्पर्धकांनी भाग घेतला आहे. या ठिकाणी 12 प्रकारचे सूर्यनमस्कार काढत आपला सहभाग नोंदविला आहे.
नमस्कार, मी धनंजय भगत, संचालक, अजिंक्य फिटनेस पार्क, अकोला. मी व माझे सहकारी किंवा व इतर अनेक संस्था यांच्या माध्यमातून ही सूर्यनमस्कार साखळी आज सकाळी 6 वाजल्यापासून सुरू केलेली आहे. उद्या ही 8 वाजता संपेल, म्हणजे अर्थात 26 तासाची ही साखळीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये साधारणतः 2000 पर्यंत नागरिक सदस्य याच्यामध्ये सहभागी होतील. जवळजवळ 66 वरच्या वर संस्था याच्यामध्ये सहभाग झालेल्या आहेत. याच्यामध्ये दोन गटामध्ये याची विभागणी केलेली आहे, अ आणि ब गटामध्ये. अ गट जो आहे त्याला प्रत्येक मिनिटाला कमीत कमी चार सूर्यनमस्कार या गतीने तो त्याच्यामध्ये भाग घेतो आणि ब गटामध्ये नवशिके, 10 क्रमांकाचा, 12 क्रमांकाचा किंवा स्पीड न घेता सावकाश अशा प्रकारचं आयोजन यामध्ये केलेलं आहे.